मतदारसंघातील प्रत्येक घरात नळानं पाणी उपलब्ध होईल यासाठी योजनांची कामे प्रस्तावित करून ती पूर्ण करण्यात यावी. नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी प्राधान्य देऊन नियोजन करण्यात यावं. पुणेगाव डावा कालवा आणि दरसवाडी पोहोच कालवा अस्तरीकरणाचं काम एप्रिलपर्यंत पूर्ण करण्यात यावं, अशा सूचना राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी आज येवला संपर्क कार्यालयात अधिकाऱ्यांसमवेत येवला विविध विकास कामांचा आढावा घेतला. त्यावेळी ते बोलत होते. पुणेगाव डावा कालवा आणि दरसवाडी पोहोच कालवा अस्तरीकरणाचं रखडलेलं काम एप्रिलपर्यंत जलद गतीनं पूर्ण करण्यात यावं. राजापूर व 40 गावे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना, धुळगाव व 16 गावे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना, येवला 38 गावे प्रादेशिक पाणी पुरवठा योजनांची कामे जलद गतीनं पूर्ण करण्यात यावी. तसेच कामात दिरंगाई करणाऱ्यांवर आवश्यक ती कारवाई तातडीनं करण्यात यावी, अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी विंचूर लासलगावसह 16 गाव पाणीपुरवठा योजनेच्या सुप्रमा मधील कामे तातडीनं सुरू करण्याच्या सूचना दिल्या. यामध्ये धरणात पाणी कमी झाल्यानंतर निर्माण होणारी टंचाई होऊ नये यासाठी चॅनल बांधण्याचं काम, जमिनीखालील वारंवार नादुरुस्त होणारी 2.5 किलोमीटरची पाईपलाईन बदलणे, पिंपळगाव नजीक येथील नवीन जलकुंभ बांधणे, नवीन ट्रान्सफॉर्मर बसविण्याचं काम सुरू करण्याच्या सूचना यावेळी अधिकाऱ्यांना केल्या. यावेळी जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत नळ पाणीपुरवठा योजनांमध्ये प्रत्यक्षात झालेल्या कामापेक्षा जास्तीचं बिल ठेकेदारांना अदा केल्याच्या तक्रारी लोकप्रतिनिधी बैठकीत केल्यात. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी दूरध्वनीद्वारे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्याशी संपर्क करत या कामांची चौकशी करत संबंधितांवर जबाबदारी निश्चित करण्यात यावी, अशा सूचना केल्या.